ठीक आहे, आता आपण या गणितामध्ये एक वेगळ्या प्रकारचं एक गणित आहे, गटात न बसणारा अंक कोणता. तर आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये एक वेगळ्या वेगळ्या प्रकारचे गणित बघत असतोय. तर अगोदरचे जर व्हिडिओ जर तुम्ही बघितले नसेल तर तुम्ही आय बटनवर क्लिक करून अगोदरचे व्हिडिओ बघू शकता. आता बघा, गटात न बसणाऱ्या अंकमध्ये तुम्हाला पहिल्यांदा जे अंक दिले ते कशा पद्धतीचे ते तुम्हाला पहिल्यांदा बघायला पाहिजे. तर आता बघा कुठले अंक दिले, 64 आहे, 36 आहे, 81 आणि 113 आहे. आता 64 म्हणजे काय, तर पहिल्यांदा मी यातला फरक बघणार, फरकचा काही संबंध येत नाही. तर फरक जर तुम्हाला जर पुढचा जर अंक विचारायचा असता तर मी फरक बघितला असता. आता मी 64 म्हणजे मी काय लिहू शकतो, तर 64 हा 8चा काय वर्ग आहे, 8चा वर्ग काय 64 आहे. तर 36 काय आहे, तर 36 हा 6चा वर्ग आहे. म्हणजे हे दोन कसे आहेत, तर कशाचे तरी वर्ग आहे. तसंच 81 काय आहे, 81 आहे 9चा वर्ग, 9चा वर्ग काय 81. तसंच आता 113 कशाचा वर्ग आहे का, तर त्यासाठी तुम्हाला कमीत कमी 1 ते 20 पर्यंतचे काय पाहिजेत, वर्ग पाठ पाहिजेत. 1 ते 20 पर्यंतचे तुम्हाला वर्ग पाठ पाहिजेत. तुम्हाला जर वर्ग जर पाठ जर नसतील तर मी इथे लिहून देतोय, ते आता तुम्ही लिहून घ्या. 1चा वर्ग 1 आहे, 2चा वर्ग 4, 3चा वर्ग 9 आहे, 4चा वर्ग आहे 16, 5चा वर्ग आहे 25, 6चा वर्ग आहे 36, 7चा वर्ग आहे 49, 8चा वर्ग आहे 64, 9चा वर्ग आहे 81. तर हे काय सगळे वर्ग आहेत, हे काय सगळे वर्ग आहेत. 9चा वर्ग 81, 10चा वर्ग काय आहे, 10चा वर्ग आहे 100. आता इकडं 11 ते पुढचे बघूया. 11चा वर्ग आहे 121, 12चा वर्ग आहे 144. म्हणजेच काय 12 गुणिले 12 किती, 144 आहे. 12चा वर्ग 144 आहे, 13चा वर्ग आहे 169, 14चा वर्ग आहे 196. 14चा वर्ग किती आहे 196. 15चा वर्ग आहे 225, 16चा वर्ग आहे 256, 17चा वर्ग किती येणार आहे 289, 18चा वर्ग 324, 19चा वर्ग 361 आणि 20चा वर्ग किती 400.
तर हे जर तुम्हाला जर वर्ग जर माहीत जर नसतील तर ते लिहून घ्या आणि हे पाठ करा. म्हणजे हे जर पाठ जर केलं तर अशा प्रकारची गणित सोडवायला तुम्हाला सोपे जाईल. आता बघा, 64 हा काय 8चा वर्ग येतोय, 36 येतोय 6चा वर्ग आणि 81 येतोय 9चा वर्ग. पण 113 आहे का? 113 काय कशाचाच वर्ग येत नाही. म्हणजेच काय गटात न बसणारा आपला अंक कोणता आला? तर 113. 113 हा अंक काय झाला आपला गटात न बसणारा अंक आला. इथं हे गणित आपलं पूर्ण झालं.